ला नारायण उगवला सोन्याचा, उगवला नारायण उगवला सोन्याचा. अंशुमनचा जन्म दिवस लई ग मोलाचा, अंशुमनचा जन्म दिवस लई ग मोलाचा. हाती सोन्याची मनगटी, कमरेला करदुडा सव्वाशाचा. हाती सोन्याची मनगटी, कमरेला करदुडा सव्वाशाचा. लाडका ग बाळ बाळ कोण्या ग हौशाचा, लाडका ग बाळ बाळ कोण्या ग हौशाचा. उगवला नारायण किरण पडलं चुड्यावरी, उगवला नारायण किरण पडलं चुड्यावरी. अंशुमन बाळ बाळ आईच्या कडीवरी, अंशुमन बाळ आईच्या कडीवरी. लाडक ग बाळ बाळ कोण्या ग राजाचं, लाडक ग बाळ बाळ कोण्या ग राजाचं, कोण्या ग राजाचं नाव सांगत आज्याचं, अन कोण्या ग राजाचं नाव सांगत आज्याचं. दान ग चुड्याचं दान मागावं रामाला, दान ग चुड्याचं दान मागावं रामाला. अंशुमन बाळ पाणी देत लाडक्या मामाला, अंशुमन ग बाळ पाणी देत लाडक्या मामाला. आंघोळीचं पाणी सांडलं कुलपाच्या गंगाळात, आंघोळीचं पाणी सांडलं कुलपाच्या गंगाळात. लाडक ग बाळ नाव सांगत चुलत्याचं, लाडक ग बाळ नाव सांगत चुलत्याचं. लाडक ग बाळ खेळे घराच्या चांदीला, लाडक ग बाळ खेळे घराच्या चांदीला. लाडकी ग चुलती उचलून घेती या कडीला, लाडकी ग चुलती उचलून घेती या कडीला. बाळाचा ग लाड करा वाढ ग दिवसाला, बाळाचा ग लाड करा वाढ ग दिवसाला.